स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. काळ, काम आणि काम करण्याचा वेग या घटकाच्या आधारित स्पर्धा परीक्षेला विचारली जाणारी जी काही उदाहरणं असतात त्यातला आपण तिसरा नमुना पाहतोय. कसा असतो तो नमुना? आपण काल बघितलेलं दोन व्यक्तीच्या कामाचं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये मात्र आपल्याला ते काम संपवणाऱ्या तीन व्यक्ती आहेत. त्या तीन व्यक्तींना काम करण्यासाठी वेगळे वेगळे दिवस लागतात. काही वेळेस त्याची संख्या आपल्याला पूर्णांकामध्ये दिलेली नसते, ट्रिकमध्ये दिली असते. आणि मग एक तर त्या तिघांना मिळून किती दिवसात संपवलं जाईल अशा प्रकारचा प्रश्न असतो, किंवा त्या तिघापैकी दोघांना संपवण्यासाठी दिवस आणि एकूण दिवस दिले असतात, एकट्यानं संपवायला किती दिवस लागतील अशा पद्धतीचे उदाहरण असतं. ते कसं सोडवायचं ते समजून घेऊ. प्रत्यक्षात आपण उदाहरण बघूया. अ हा ब च्या दुप्पट वेगाने काम करतो. इथं ही शब्दरचना समजून घेणे गरजेचं आहे. अ हा ब च्या दुप्पट वेगाने काम करतो. अ ब च्या दुप्पट वेगाने काम करतो. समजा एक काम आहे, अ ला सहा दिवस लागत असतील, अ हा ब च्या दुप्पट आहे, मग ब ला किती दिवस लागतील? तीन लागतील का बारा लागतील? हे इथं आपण समजून घ्यायचं. दुप्पट वेगाने काम करणारा कोण आहे? हाय. म्हणजे याचे दिवस कमी असणार आहेत आणि याचे दिवस ब चे काय असणार आहेत? जास्त असणार आहेत. म्हणजे ही संकल्पना परत एकदा समजून घ्या. दुप्पट वेगाने काम करायला आहे. जर अ काम दुप्पट वेगाने करत असल्यामुळे त्याचं बारा दिवसात काम संपत असेल तर ब च निश्चितपणे दिवस कसं असणार आहे? त्याच्या दिवस ब च दुप्पट असणार आहे आणि वेग कोणाचा दुप्पट असणार आहे? अ चा. ते उलट आहे हे इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि मग इथं आपल्या दिलेल्या उदाहरणामध्ये काय दिलेलं आहे उदाहरणात बघा, अ हा ब च्या दुप्पट वेगाने काम करतो आणि पुढे दिलंय क हा अ आणि ब यांच्या एकत्रित काम इतकं काम करतो. क चं काम काय आहे, किती आहे? तर अ आणि ब यांच्या कामा इतकं काम आहे. म्हणजे अ आणि ब यांचं काम जेवढं असेल तेवढं एकटा एका दिवसात क करतोय. पण आपल्याला ह्या दोघांचं एका दिवसाचं काम किंवा ते काम एकट्यानं संपवायला किती दिवस लागतील ते माहित करून घ्यायचं आहे. मग पुढे दिलंय काय बघा, अ हा एकटा बारा दिवसात काम करतो. आता इथं आपल्याला हे आकडे काल्पनिक न घेता हे घेऊया. आता अ चा वेग दुप्पट आहे, त्याला बारा दिवस लागतात. अ चा वेग दुप्पट आहे, त्याला बारा दिवस लागतात. म्हणजे अ च्या ब चा वेग काय आहे? निम्मा आहे. म्हणजे त्याचे दिवस काय असणार आहेत? दुप्पट असणार. मला ब ला ते दिवस चोवीस दिवस लागणार आहेत. मग आता क चं एका दिवसाचं काम आपल्याला माहित नाही, पहिल्यांदा आपल्याला क चं काम माहित करून घ्यावं लागेल एका दिवसाचं. त्यासाठी आधी अ चं काम एका दिवसात माहित करून घ्यावं लागेल आणि त्याच्यानंतर आपल्याला ब चं माहित करून घ्यावं लागेल. एका दिवसाचं काम कसं काढायचं आपण शिकलोय. एका दिवसाचं काम म्हणजे अ ला जर ते काम पूर्ण करण्यासाठी बारा दिवस लागत असतील तर एका दिवसातलं काम म्हणजे बारातला एक भाग म्हणजे एक छेद बारा हे अ चं एका दिवसाचं काम आहे. का तर ते काम पूर्ण करण्यासाठी अ बारा दिवस घेतोय. तेच काम दुप्पट वेग आणि निमपट वेग ही संकल्पना समजून घेऊन आपण घेतले. ब चं एका दिवसाचं काम किती आहे तर ते काम करण्यासाठी ब चोवीस दिवस घेतोय आणि म्हणून ब चं एका दिवसाचं काम असणार चोवीस भागातला एक भाग म्हणजे एक छेद चोवीस. मात्र आता क चं एका दिवसाचं काम काढायचं म्हणल्यानंतर ह्या दोघांचं एका दिवसाचं जे काम आहे त्याची बेरीज आहे. तो काय म्हणतोय, हे दोघं एकत्रितपणे इथे लिहिलंय कुठं, यांच्या एकत्रितपणे अ आणि ब च्या एकत्रित काम आहे इतकं, म्हणजे अ ची आणि बी ची जी कामाची बेरीज होईल तेवढं एकटं काम क करतोय. मग आपण त्याची कामाची बेरीज करण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, एक छेद बारा अधिक एक छेद चोवीस करून घ्यावं लागेल. आणि हे इथं सोडवून घ्यावं लागेल लगेच. दोन अपूर्णांक आहेत, दोन अपूर्णांकाची बेरीज आहे. अपूर्णांकाची बेरीज करायला म्हणजे छेद समान करून घ्यावं लागेल. छेद समान केला चोवीस आला, बेरीज आहे बेरीजेचं चिन्ह दिलं. ह्या बाराला चोवीस करण्यासाठी आपण दोन न गुणलंय म्हणजे अंशाला पण दोन न गुणावं लागेल. आणि या चोवीसला एक नच गुणलंय म्हणजे चोवीस अशा पद्धतीने लिहिलं. आणि मग ज्यावेळेस अपूर्णांकाची बेरीज करताना छेद समान असतो त्यावेळेस आपण फक्त अंशाची बेरीज करतो, तीन छेद चोवीस. हे कच एका दिवसाचं काम आहे. आता त्यांनी प्रश्न आपला असा विचारलाय, जर हे तिघं एकत्रितपणे काम करत असतील, हे एका दिवसाचं ह्याचं काम आहे, हे ह्याचं एका दिवसाचं काम आहे ब चं, आणि हे अ चं एका दिवसाचं काम आहे. आता हे तिघं एका दिवशी कामाला लागलेत, अ अधिक ब अधिक क, अ अधिक ब अधिक क, जर ह्यांचं एका दिवसाचं काम माहित असेल तर ते काम पूर्ण होण्यासाठी आपल्याला किती दिवस लागतील हे आपण काढू शकतो. ते काढून घ्यायचं आपल्याला. अ चं एकाचे एक छेद बारा आहे, ब चं एक छेद चोवीस आहे आणि क चं तीन छेद चोवीस आहे. छेद समान असायला पाहिजे अपूर्णांकाची बेरीज करताना. म्हणजे इथं हा दोन्हीचा चोवीस आहे, चोवीस छेद समान करायचं म्हणजे ह्याला चोवीस करून घ्यावं लागेल आपल्याला. त्याला जर चोवीस करायचं असेल तर ह्याला दोन गुण लागतंय, म्हणजे अंशाला पण दोन गुणलं, दोन छेद चोवीस अधिक एक छेद चोवीस अधिक तीन छेद चोवीस. ही बेरीज केल्यानंतर काय होणार आहे की तिघांनी एका दिवसात किती काम केलं हे मिळणार आपल्याला. मग बेरीज करताना अपूर्णांकाची बेरीज आहे, छेद समान आहे, आपण छेद तसाच लिहून घेतो, छेद लिहून घेतला.
दोन अधिक एक तीन, तीन अधिक तीन सहा, सहा छेद चोवीस हे तिघांनी मिळून एका दिवसात केलेलं काम आहे. एका दिवसात त्यांनी काय केलंय, चोवीस समान भागातलं सहा भाग संपवले. पण भाग किती संपवायचे काम पूर्ण म्हणजेच चोवीस भाग संपवायचे. मग चोवीस भाग संपवायला एका दिवसात सहा प्रमाणे जर सहा आपण याला चोवीसला भागलं तर ते काम किती दिवसात पूर्ण होते, चार दिवसात पूर्ण होते. आणि मग चार पर्याय आहे का आपल्याकडं, तर पर्याय क्रमांक एक ला आपल्याला पर्याय दिला आहे तो आहे चार. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे चार. फक्त आपल्याला हा इथला दुप्पट वेग आणि वेग म्हणल्यानंतर दिवस कोणाच्या पुढे निम्मे लिहायचे आणि कोणाच्या पुढे दुप्पट लिहायचे हे समजून घ्यायचं आहे. आणि तिसऱ्याचे दिवस काढताना आधी ह्या दोघांची बेरीज कशी केली आणि मग त्यांचं एकत्रित काम कसं केलं ते करत. आता थोडंसं वेगळ्या नमुन्याचं उदाहरण आपण पाहणार आहोत, बघूया कसं उदाहरण आहे. आता पाहिलेल्या उदाहरणाच्या थोडंसं वेगळं उदाहरण आहे. इथं काय दिलंय बघा, अ ब क तिघे म्हणून एक दिवसात एक काम आठ दिवसात पूर्ण करतात. म्हणजे आपल्याला माहित आहे काय आता इथं अ अधिक ब अधिक क हे पूर्ण काम आठ दिवसात करतायत. मग तिघाचं एका दिवसाचं काम आपल्याला माहित काढून घ्यावं लागेल. त्या तिघाचं आपण एका दिवसाचं काम काढल्याशिवाय आपल्याला अपेक्षित उत्तराकडे आपण जाऊ शकत नाही. या तिघांनी एकत्रित काम केल्यानंतर आठ दिवस लागतात, पण तिघांचं मिळून एका दिवसाचं काम किती असणार आहे, आठ दिवसाचा एक भाग म्हणजेच एक छेद आठ हे काय असणार आहे, तिघांचं मिळून एका दिवसाचं काम आहे, तिघांचं मिळून, बरोबर. दिलेल्या पहिल्या माहितीत आपण इथे लिहून काढले. दुसरी माहिती आपल्याला काय दिली आहे, ब एकटा तेच काम वीस दिवसात पूर्ण करतो. दुसरी माहिती आपल्याला दिली आहे ब ते काम वीस दिवसात पूर्ण करतोय, म्हणजे ब ला एका दिवसाचं काम किती होईल ब च, तर पूर्ण कामाचे वीस भाग केलेत आणि त्याचा एक भाग म्हणजे एका दिवसातलं काम, म्हणजे एक छेद वीस असं ब च एकट्याचं एका दिवसाचं काम आहे, एका दिवसाचे काम. त्याच पद्धतीनं आपल्याला क च पण पुढे दिले त्यांनी, क च किती दिलंय बघूया आपण. क ला ते काम पूर्ण करण्यासाठी तीस दिवसात पूर्ण करतोय क, किती दिवसात, तीस दिवसात पूर्ण करतोय. म्हणजे क च पण एकट्याचं एका दिवसाचं काम किती असणार आहे, जर त्या कामाचा पूर्ण भाग आपण तीस केलं तर त्यातला एक भाग म्हणजे एका दिवसाचं काम असणार, आणि मग एक छेद तीस हे त्याचं एका दिवसाचं काम आहे. आता आपल्याला इथं अ चं कामच दिलं नाही त्यांनी, अ चं काम माहित आहे का आपल्याला एका दिवसाचं? नाही.
पण त्यांनी काय दिलंय, अ ब क च दिलंय. म्हणजे ह्यातनं ह्या दोघांची बेरीज जर वजा केली, हे तिघाचं एका दिवसाचं काम आहे एक छेद आठ तिघाचं, आणि हे एकट्या ह्याचं ब च आहे आणि हे क च आहे, ह्या दोघांची बेरीज केली आणि ती बेरीज जर ह्यातनं आपण वजा केली तर आपलं अ चं काम निघणार आहे, कारण हे ब च आहे हे क च आहे. किंवा आपण इथं ह्याच्या किमती जर लिहिल्या डायरेक्ट तर आपण ते करू शकतो. किमती लिहून बघूया आपण. अ च्या ठिकाणी अ च लिहून ठेवू थोड्या वेळासाठी. अ च्या ठिकाणी अ च लिहून ठेवलं, अ अधिक ब, ब चं एका दिवसात काम किती आहे, एक छेद वीस आहे. क चं एका दिवसात काम किती आहे, एक छेद तीस आहे. आणि ह्यांची बेरीज किती आले, एक छेद आठ आले. सुरुवातीला आपण ही बाजू सोडून घेऊ, अ अधिक. आता इथं दोन अपूर्णांक आहेत आणि अपूर्णांकाची बेरीज आहे. अपूर्णांकाची बेरीज म्हणल्यानंतर छेद समान करून घ्यावं लागतं आपल्याला. छेद समान केला तो जर साठ झाला तर ह्या वीस ला साठ मध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी आपण तीन न गुणले, म्हणजे अंशाला पण तीन न गुणावं लागेल. या तीस ला साठ मध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी दोन न गुणले, म्हणजे अंशाला पण आपल्याला दोन न गुणावं लागेल. दोन न गुणल्यानंतर आपल्याला हे आहे असं लिहून घेऊया. पुढची बाजू आपण हाय अशी ठेवूया थोड्या वेळासाठी. अ अधिक यांची बेरीज आली पाच छेद साठ. अ अधिक पाच छेद साठ बरोबर एक छेद आठ. आता अ चे एकट्याचं काढायचं आहे, अ ला एकट्याला ठेवलं आणि हे तिकडल्या बाजून निघलं तर अ च एकट्याच निघणार आहे. म्हणजे अ ची एकट्याची किंमत काढण्यासाठी आपण अ ला इथं ठेवलं एक छेद आठ वजा पाच छेद साठ. आता छेद समान करून घ्यावं लागेल. छेद समान करून घ्यायचा म्हणलं तर आठ आणि साठ या दोन्हीनं भाग जाण्याची छोट्या छोटी संख्या काढावं लागेल आपल्याला. तर ती चोवीस असू शकते, म्हणजे दोनशे चाळीस काढू शकतो आपण इथं. दोनशे चाळीस जर काढली आपण, दोनशे चाळीस हा त्यांचा लसावी आला असं गृहीत धरूया. दोनशे चाळीस दोनशे चाळीस वजा बाकी दोनशे चाळीस कसा काढला, यांचा गुणाकार केला चारशे ऐंशी, पण चारशे ऐंशी दोन्ही संख्या सम असल्यामुळे दोन न भाग जातोय, म्हणजे त्याला दोन भाग जातात दोनशे चाळीस येते. किंवा आपण चारशे ऐंशी घेतलं तरी चालते. आपल्याला छेद समान झाला पाहिजे आणि ह्या दोन्ही त्याला भाग गेला पाहिजे. मग या आठला दोनशे चाळीस मध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी आपल्याला तीस न गुणावं लागतंय, तर एकला पण किती न गुणावं लागेल, तीस नच गुणावं लागेल. एकला आपण तीस न गुणलं, इथं साठला दोनशे चाळीस मध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी आपण चार न गुणले, म्हणजे ह्या पाचला पण आपल्याला किती गुणावं लागेल, चार न गुणावं लागेल, पाच चौक वीस. आणि ज्यावेळेस अपूर्णांकाच्या मध्ये वजाबाकीचं किंवा बेरजेचं चिन्ह असतं आणि छेद समान असतो, छेद समान आहे, त्यावेळेस आपण फक्त अंशाची क्रिया करतो. तीस मधनं वीस गेले, उरले किती, दहा.
आणि छेदाला छेद तसा लिहिला आपण दोनशे चाळीस, दहा छेद दोनशे चाळीस म्हणजे तिघांनी जर मिळून काम केलं तर एका दिवसात त्यांचं काम किती होतंय? दोनशे चाळीस भागातलं दहा भाग. म्हणजे कामाचे एकूण भाग किती झाले तर दोनशे चाळीस, कामाचे एकूण भाग झाले तर दोनशे चाळीस आणि तिघांनी मिळून ह्याचं सगळं उत्तर काढल्यानंतर किती आलं आपलं? दहा छेद दोनशे चाळीस. ह्याचा अर्थ काय? दोनशे चाळीस भाग आहेत टोटल पूर्ण कामाचं, त्यातलं एका दिवसात त्यांचे संपलेत किती भाग? दहा भाग. संपवायचे किती? दोनशे चाळीस. हे तिघाच नाही, आता हे एकट्याच आहे, एकट्याच काढलंय आपण. मग ह्याचं एकट्याच काढण्यासाठी काय करावं लागलं आपल्याला? दोनशे चाळीस भागिले दहा करावं लागलं. दहाला ह्या शून्याला शून्य गेला, चोवीस उत्तर येते. म्हणजे अ न जर एकट्यानं काम करायला सुरुवात केली तर ते काम किती दिवसात संपणार आहे? चोवीस. आणि पर्याय आपल्याकडे आहे चोवीस, किती? चार नंबरचा. संकल्पना समजून घेऊन जर सूत्रात सगळ्या संख्या मांडल्या तर उदाहरण गडबड गोंधळ न करता सुटते. आणखीन एक उदाहरण पाहू थोड्या वेगळ्या स्वरूपाचं. आता ही उदाहरण थोड्याशा वेगळ्या स्वरूपाचं उदाहरण आहे बघा. अ ब क तिघे मिळून एक काम बारा दिवसात संपवत आहेत. आपल्याला दिलेली पहिली माहिती आपण लिहून घेऊया. अ ब आणि क हे तिघे मिळून ते काम बारा दिवसात पूर्ण करतायत. बारा दिवसात म्हणजेच तिघांचं एका दिवसाचं काम किती असेल तर त्या कामाचे पूर्ण बारा भाग झाले आणि त्यातला एक भाग म्हणजे एका दिवसाचं काम असणार आहे, एक छेद बारा. ही पहिली माहिती आपल्याकडे दिलेली. दुसरी माहिती काय बघा, अ हा ब च्या दुप्पट काम करतो. अ हा ब च्या दुप्पट काम करतो म्हणजे अ चे दिवस काय असणार आहेत आणि ब चे दिवस काय असणार आहेत हे आपल्याला माहित पाहिजे. इथं या वाक्याचा अर्थ आपल्याला लावता आला पाहिजे. जो दुप्पट काम करतोय त्याचे दिवस काय असणार आहेत? कमी असणार आहेत. आणि जो निमपट काम करतोय त्याचे दिवस काय असणार आहेत? दुप्पट असणार आहेत. मग अ ला ते काम संपवण्यासाठी आणि ब ला ते काम संपवण्यासाठी आपल्याला थोडस समजायला सोपं जावं म्हणून ब चे दिवस दुप्पट असणार आहेत का अ चे दिवस दुप्पट असणार आहेत? अ चं काम दुप्पट आहे म्हणजे द ब चे दिवस दुप्पट असणार आहेत. मग आपण काय करूया, ब ला ते काम संपवण्यासाठी दोन एक्स दिवस लागतात असं करूया. ते दोन एक्स ही दुप्पट आहे म्हणजे अ ला काम संपवायला किती दिवस लागले असतील? एक्स दिवस लागले असतील. एक्स दिवस का घेतलं तर दिवसाची संख्या दिलेलीच नाही आपल्याला म्हणून एक्स दिवस घेतलं, बरोबर. ह्याचं काम दुप्पट आहे म्हणजे ह्याला दिवस निम्मे लागणार आहेत आणि ह्याचं काम निमपट आहे म्हणून ह्याला दिवस दुप्पट लागणार आहे. म्हणून त्यांचं एका दिवसातलं काम काय असणार आहे? एक छेद एक्स. आणि याचं एका दिवसाचं काम काय असणार आहे? एक छेद दोन एक्स. आता पुढे आपल्याला अशी माहिती दिली आहे, क हा क काय करतोय, अ व ब च्या कामाच्या एक छेद तीन काम करतोय. चौथा मुद्दा मांडून घेऊया आपण आता. क हा काय करतोय, ह्या दोघांचं काम, ह्या दोघांचं काम काय आहे, अ अधिक ब ह्या दोघांच्या कामाच्या एक छेद तीन करतोय. म्हणजे ह्या दोघांची बेरीज करावं लागेल आणि त्याला पुन्हा एक छेद तीन गुणावं लागेल, म्हणजे आपल्याला ते मांडून घ्यावं लागेल. त्याचं काम काय असणार आहे, एका दिवसाचं काम त्याचं काय असणार आहे, ह्यांच्या एका दिवसाच्या कामाच्या एक छेद तीन, एक छेद एक्स अधिक एक छेद दोन एक्स गुणिले एक छेद तीन. हे एक छेद तीन काय घेतलं तर तो त्यांच्या एक छेद तीन काम करतोय. हे तोंडी खूप सोपं जाते, पण आपल्या गणिताच्या भाषेत समजून घ्यायचं आहे. आणि म्हणजे याची बेरीज करून पुन्हा त्याला तीन गुणावं लागेल. तर ते बेरीज करायची आहे म्हटल्यानंतर अपूर्णांकाचा छेद समान पाहिजे. अपूर्णांकाचा छेद जर समान करायचा असेल तर आपल्याला लक्षात येतंय इथे एक्स आहे, इथे दोन एक्स आहे, ह्याला आपण दोन एक्स करू शकतो. दोन एक्स करायचं म्हणजेच छेदाला दोन न गुणलंय म्हणजे अंशाला सुद्धा दोन न गुणावं लागेल, बरोबर. अधिक एक छेद दोन एक्स हे कंसात झालं आणि कंसाच्या बाहेर एक छेद तीन हे गुणुले असतं. आता छेद समान आहे, दोन एक्स ला दोन एक्स छेद आहे, फक्त आपण अंशाची बेरीज करतो, म्हणजे ती व्हॅल्यू काय झाली तीन छेद दोन एक्स आणि बाहेर कंसाच्या एक छेद तीन आहे. हे तीन ला तीन गेले, हे तीन ला तीन गेले, उरलं काय एक छेद दोन एक्स. हे काय आहे, एक छेद दोन एक्स काय आहे तर क चं एका दिवसाचं काम आहे. आता आपल्याला अ चं एका दिवसाचं काम माहित आहे एक छेद एक्स आहे, ब चं एका दिवसाचं काम माहित आहे एक छेद दोन एक्स आहे आणि क चं सुद्धा आपल्याला काम माहित आहे एक छेद दोन एक्स आहे. मग हे बारा दिवसात संपत आहे, आपण मांडून घेऊया एक छेद एक्स अधिक एक छेद दोन एक्स अधिक एक छेद दोन एक्स, हे तिघांचं एका दिवसाचं काम आहे आणि तिघांचं मिळून एका दिवसाच्या कामाची किंमत आपल्याला माहित आहे आता एक छेद बारा, ती त्याच्या पुढे मांडली एक छेद बारा. आणि मग सुरुवातीला आपण याचं सिम्प्लिफिकेशन करून घेणार आहे. अपूर्णांक आहे तर तीन, पण ते तिन्ही अपूर्णांकाचे छेद समान आहे. छेद समान करायचा म्हटलं तर ह्याचा दोन एक्स करून घ्यावं लागेल. याचा दोन एक्स करायचं म्हटलं तर याला दोन न गुणलंय छेदाला, म्हणजे अंशाला पण दोन न गुणावं लागेल, दोन एक्स अधिक एक छेद दोन एक्स अधिक एक छेद दोन एक्स आणि बरोबर काय झालं एक छेद बारा. हे एक छेद बारा म्हणजेच काय, ह्या तिघांचं एका दिवसाचं काम आहे, इथे लिहून काढले आपण पहिल्यांदा. आता छेद समान झाले, तो छेद लिहून काढला दोन एक्स, आणि छेद समान असेल तर अपूर्णांकाची बेरीज करताना फक्त आपण अंशाची बेरीज करतो, एक अधिक एक दोन, दोन अधिक दोन चार, चार छेद दोन एक्स ची किंमत आहे एक छेद बारा. आणि ज्यावेळेस आपल्याला अशा स्वरूपात असतं त्यावेळेस आपण तिरकस गुणाकार करून किंमत काढतो, चार गुणुले बारा बरोबर दोन एक्स गुणुले एक.
म्हणजे ह्याचा गुणाकार पण आला दोन एक्स, चार गुणिले बारा म्हणजेच अठ्ठेचाळीस आणि अठ्ठेचाळीस बरोबर दोन एक्स, अठ्ठेचाळीस बरोबर दोन एक्स आलं. आपल्याला एक्स ची किंमत काढायची, एक्स ची किंमत काढली तर एक्स ला एकटं पाडावं लागेल. एक्स ला एकटं पाडायचं म्हणजे दोन इकडे घ्यावं लागेल आणि दोन इकडे घ्यायचं म्हणजे ह्याच्या विरुद्ध क्रिया करावी लागेल. आणि अठ्ठेचाळीसच्या इकडे दोन येताना तिथं गुणाकार असला त्याचा विरोध केला चोवीस. ही एक्स ची किंमत आली. इथं गणित संपलं नाही, तुम्हाला पर्याय लगेच चोवीस दिला असेल, पर्याय सुटतो तुम्हाला लगेच चोवीसला आपण गिरवतोय. एक्स ची किंमत आली म्हणजे एक्स काय आहे, अ चा दिवस आहे इथं. आपल्याला विचारले कुणाचे, एक मिनिट गणितात लिहिलंच नाही, एकटा क विचारले आपल्याला, काय विचारले, एकटा क. आणि मग क चं एका दिवसाचं कामाचा दिवस किती, एका दिवशी व्हॅल्यू काय आले तिथं आपल्याला एक्स ची किंमत घालायची. क चे एका दिवसाचे का हे काम आहे तिथं आपल्याला एक्स ची किंमत जर आपण पुटअप केली, एक्स ची किंमत किती आली आपली चोवीस आले. आणि क चं एका दिवसाचं काम किती आहे एक छेद दोन एक्स. तर एक्स ची किंमत आपल्याला माहित आहे एक छेद दोन गुणले चोवीस म्हणजे एक छेद अठ्ठेचाळीस आलं. क च एका दिवसातलं काम आहे एक छेद अठ्ठेचाळीस, म्हणजे त्या कामाचा पूर्ण भाग अठ्ठेचाळीस आहे, त्यातलं एका दिवसात त्यानं एक केला म्हणजे अठ्ठेचाळीस भाग पूर्ण करण्यासाठी अठ्ठेचाळीसला एक न भागावं लागेल आणि अठ्ठेचाळीसला एक न भागले म्हणजेच अठ्ठेचाळीस उत्तर आलं. म्हणजे क ला ते काम करायचे. हे उदाहरण सोडवणं नेमकं विचारले आपल्याला काय तिथं गरजेचं आहे, कारण आपण एक्सची किंमत काढली आहे चोवीस आणि चोवीस पर्यंत दिसला आपण चोवीस गिरवतो आणि इथं आपलं उदाहरण चुकतं. संयमानं शांततेने घ्यावं लागतं आणि मग अठ्ठेचाळीस असणारा पर्याय क्रमांक तीन हा या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. अशा पद्धतीनं शांततेनं शांत राहून संयमानं उदाहरण सोडवायचं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मित्रांना या व्हिडिओविषयी किंवा या चॅनलविषयी माहिती द्या. उद्या आपण एका वेगळ्या नमुन्यासह भेटणार आहोत. पुरुष मुले किंवा पुरुष स्त्रिया यांच्या कामाची तुलना करून कशी उदाहरण सोडवायची ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नक्की भेट द्या उद्याच्या व्हिडिओसाठी. धन्यवाद.